कर्करोगाच्या जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य आणि गोरक्षणासाठी योगदान देत असलेल्या Cow Dignity and Farmers Progress Foundation या संस्थेच्या वतीने पुण्यात कॅन्सल द कॅन्सर हा 3 दिवसीय उपक्रम 23 ते 25 डिसेंबर 2023 दरम्यान मोडक सभागृह, विद्यार्थी सहाय्यक समिती, हॉटेल ललित महाल, FC road, Shivajinagar, Pune येथे आयोजित केला आहे. यामध्ये मोफत कॅन्सर तपासणी, उपचार, कॅन्सर परिसंवाद, रक्तदान शिबिर आणि पारितोषिक वितरण सोहळ्याचं आयोजन केलं गेलं आहे, अशी माहिती आयोजकांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी Cow Dignity and Farmers Progress फाउंडेशनचे संस्थापक सूर्या पुजारी, सामाजिक कार्यकर्ते सुरेश सपकाळ, व्यवसाय मार्गदर्शक SS Sawant, बाल भाकरे, प्रणव थोरात आदी उपस्थित होते. येत्या शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता विद्यार्थी सहाय्यक समिती, हॉटेल ललित महाल, FC road, Modak सभागृह येथे उपक्रमाचं उद्घाटन होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा, मुंबईचे प्रसिद्ध डॉक्टर पियुष सक्सेना, व्यवसाय मार्गदर्शक SS Sawant, Suresh Sapkal यांच्यासह काही अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहे.